तर मंडळी नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत आपण आत्तापर्यंत बघितलं की आजच्या भागात आपण बघितलं आहे की अद्वैत कलासाठी एक गिफ्ट डिझाईन करायचा प्रयत्न करतोय आणि ते काय कलासारखं त्याला फास्ट जमणार नाही म्हणून तो हळूहळू करायचा प्रयत्न करतो. तेवढ्यात कला आणि तिथून तो कल्टी मारतो. आणि उद्याच्या येणाऱ्या म्हणजे 30 जुलैच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की तो गिफ्ट बनवतो आणि तिला तो गिफ्ट देतो पण, म्हणजे पुठ्ठ्यावर छान फोटो चिटकले असते वेगवेगळ्या इव्हेंटचे. मात्र कला त्यात पण म्हणते हा फोटो इथला होता, हा फोटो तिथला होता, भांडत होता दोघं. मग दोघांच्याकडून ते गिफ्ट फाटतं आणि दोघेही झोपतात तसे जसे गिफ्ट असे जोडून झोपतात. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी अद्वैत डॉक्टरांशी बोलत असतो. कोणाबद्दल बोलत असतो आपण माहितीच आहे, कलाच्या वडिलांची ट्रीटमेंट चालू डोळ्यांची, त्याबद्दल. आणि फोन कट झाल्यानंतर कला त्याला विचारते कोणाशी बोलत होता. आता ह्याला सांगायचं नाही आहे, तो देऊन कल्टी मारतो. मग आता कलाला त्याच्या संशय होतो की हा माझ्यासून काहीतरी लपवतोय. आता उद्याच्या भागामध्ये बघूया, खूपच धमाल मित्रांनो. उद्याचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला मालिकेत कोण आवडतं कोण नाही आवडतं कमेंट जरूर करा. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.